ठाकूरचं करायचं काय? बीजेपी सरकार, बीजेपी सरकार.
देशात जातीय जनगणना का होत नाही असा प्रश्न काल संसदेत Rahul Gandhi यांनी उपस्थित केला होता आणि यावरच बोलत असताना माजी मंत्री त्यासोबतच आत्ताचे खासदार भाजपचे अनुराग ठाकूर यांनी जे आहे ते एक वादग्रस्त वक्तव्य केलं.
यानंतर
ज्यांना स्वतःच्या जातीचा पता नाही ते जातीय जनगणनेबद्दल बोलतात असं आक्षेपार्ह वक्तव्य जे आहे ते यांनी संसदेत केलं आणि त्यानंतर आता पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर काँग्रेस जे आहे ते आक्रमक झाले आणि आंदोलन करत आहे.
Rahul Gandhi यांची जात विचारणारा अनुराग ठाकूरचा, अनुराग ठाकूरचा.
नेमकी काय भूमिका आहे आंदोलन करत?
Rahul Gandhi सभागृहामध्ये अर्थसंकल्पावर भाषण करत असताना त्यांनी साध्या सरळ भाषेमध्ये विचारलं की हा जो अर्थसंकल्प बनवला 12-13 अधिकाऱ्यांनी, त्या अधिकाऱ्यांमध्ये एखादी महिला होती का? मंत्री सोडले तर कुठली दुसरी महिला त्या ठिकाणी नव्हते. आदिवासी होते का? दलित होते का? मुस्लिम होते का? साधा सरळ प्रश्न विचारला होता. त्या साध्या सरळ प्रश्नाला त्यांनी उत्तर द्यायला पाहिजे होतं की बाबा जेव्हा अनुराग ठाकूर उठले भाषण करायला आणि त्यांनी सांगितलं की तुमची जात काय, म्हणजे तुम्हाला त्यांच्या प्रश्नाचं उत्तर देता आलं नाही आणि म्हणून तुम्ही त्यांच्या जातीवर घसरलात आणि देशाचे पंतप्रधान उठून त्यांचं समर्थन करतात हसून. म्हणजे कुठेही चालली लोकशाही आपली? ज्या सभागृहामध्ये आपण लोकशाहीचं मंदिर म्हणतो त्या सभागृहामध्ये अशा पद्धतीची भाषणं केली जातात आणि अशा पद्धतीचं समर्थन केलं जातं ज्यांची जात विचारल्यावर. मी या निमित्ताने त्या अनुराग ठाकूरचा जो सडक छाप आहे अनुराग ठाकूर, त्याला स्वतःचं काय व्यक्तिमत्व नाही, काय अस्तित्व नाही आहे आणि त्यांनी त्याच्या अर्थसंकल्पावर त्यांचे मुद्दे खोडून काढायला पाहिजे होते, ते न काढता त्यांची जात विचारली. त्याबद्दल मी या ठिकाणी पंतप्रधानाचा पण आणि बीजेपी सरकारचा पण आणि अनुराग ठाकूरचा निषेध करते.
नक्कीच, खरं तर जेव्हा जातीय गणनेबद्दलचा प्रश्न उपस्थित केला होता तेव्हा त्यांच्यावर अनुराग ठाकूर जे आहेत त्यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलं.
यानंतर शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष माननीय अरविंद भाऊ शिंदे हे आपल्याला मार्गदर्शन करतील.
मात्र हे वक्तव्य केल्यानंतर देखील Rahul Gandhi म्हणाले की मला याबद्दलची माफी नको आहे आणि अशा प्रकारचा जेव्हा संघर्ष केला जातो, एखादी मागणी केली जाते तेव्हा अशा प्रकारचा विरोध होत राहतो.
पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने काल संध्याकाळी आपल्याला तातडीने हे आंदोलनाचे आपल्या सर्वांना निरोप दिले.
मात्र हे जे जातीय जनगणनेचं हे आहे ते आम्ही पास करूनच राहणार असं देखील विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
आपण बहुसंख्येने इथं उपस्थित झालात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो.
पुण्याहून मोनायनपुरे, Civic mirror.
आपल्याला लक्षात असू द्या.